नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भाषणामध्ये आपण एकांताचं महत्त्व जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या प्रत्येक गोष्टीला प्रयत्न म्हणतो. एकदा एक सांगून एकदा सांगून एकपाठी आपण नाही आहोत. विशेषतः आपल्यावर जे संस्कार असतात हे कधीच एकपाठी असत नाही, वारंवार सांगावं लागतं. तेव्हा कुठे शंभर वेळा सांगितल्यानंतर एकशे एक वेळा त्या त्यावेळी त्याचा कुठेतरी थोडासा परिणाम आपल्यावर असतो. इतके आपण बद्ध आहोत, त्याला बद्धच म्हणायचं. कारण इतक्या काही वेगवेगळ्या आपल्या संस्कार झालेले असतात. मागे मी कल्पनाबाईचं सांगितलं तुम्हाला, इतक्या डोक्यात वेगवेगळ्या विविध कल्पना आणि त्या इतक्या पक्क्या झालेल्या असतात की त्या सुटता सुटत नाहीत. दुसऱ्याचं मत आपल्याला पटतच नाही, कितीही खरं असो. आपल्या मनात जो संस्कार झालेला असतो, जे मत झालेलं असतं, जे अनेक जन्मापासूनही काही वेळा चालत आलेलं असतं, ते सुटणं इतकं सोपं नाही आहे. त्यामुळे एकांताची गरज यासाठी आहे, हे आपण सगळंच मागच्या भाषणामध्ये समजावून घेतलेलं आहे. आता आपण थोडे पुढे जाऊया की मग हे सगळं झाल्यानंतर याचा उपयोग काय? तो उपयोग आत्मज्ञान. मी आत जातो, माझ्या आत जातो, मी कोण याचा विचार करायला लागतो. आणि हे जेव्हा विचार करतो तेव्हा मग आत्मज्ञानाच्या पायरीकडे आपण हळूहळू वळायला लागतो. आता आत्मज्ञान म्हणजे काय, तर स्वतःला पूर्ण जाणून घेणे. मी हे शरीर नाही, मी जीवात्मा आहे आणि तो अमर आहे, त्याला जीवन मरण काही नाही आहे. ही भूमिका. त्यामुळे आपल्या आवडीनिवडी, क्षमता, मर्यादा हे सगळं जाणून घेऊन मग हळूहळू तो मी कोण याचा शोध आपण घ्यायला लागतो. आपल्या कपॅसिटीज, आपल्या पात्रता, आपल्या लिमिट्स आपल्याला समजायला लागतात. <clears throat> आत्मा म्हणजे आत्मा, आत्मज्ञान, आत्मा, आत्मा, ह्या आत्म्याचं ज्ञान होणं. आत्मज्ञान म्हणजे मी शरीर मन बुद्धी नाही. आपण जो काही सगळा हा जो काही विचार करतो अध्यात्माचा, वेगवेगळ्या अनुभवांचा, वेगवेगळ्या गोष्टींचा हा जो सगळा विचार करतो, हा आपल्या बुद्धीने करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ही ही बुद्धीसुद्धा नष्ट होईल. मी एक अत्यंत शुद्ध आणि अविनाशी चेतना माझ्यात आहे. ती चेतना ती चेतना म्हणजे आत्मा. त्या आत्म्याचा अनुभव मी घेणं हे माझं ध्येय अस असायला लागेल. आत्मज्ञानाचं मुख्य उद्दिष्ट ते आहे. त्यामुळे मुख्य पद ह्यात काय की वास्तविक स्वरूप आपलं ओळखणं. आपण कोण आहोत, दिसतो हे आहोत, कारण हे तर नष्ट होणार आहे. शाश्वत अशाश्वत हा जो भाग मागे थोडासा आपण चर्चा केली होती की शाश्वत काय आहे, अशाश्वत आहे हे सगळं जाणार आहे.
हे सगळं गेल्यानंतर त्याचं ते जाणार आहे हे समजल्यानंतर त्याची आपल्याला किंमत वाटायला नको. हे शरीर जाणार आहे हे जाणं आपल्याला माहिती असतं. जगात कोणीही माणूस कायमचा टिकलेला नाही आहे. तो आज नाही, उद्या नाही, परवा नाही, सरणावर जाईल, खाली थडग्यात जाईल, कुठेतरी जाईल त्याचं शरीर, कारण त्या शरीराला आपण माणूस समजतो. वास्तविकरित्या जो आत वास करतो, जो अनेक शरीर बदलत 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 फिरतो, तो आहे जीवात्मा. जीवात्मा आणि आत्मा यातला हा फरक आहे. तर हा जीवात्माही शेवटी नष्ट होतो. मुक्ती म्हणजे त्या चक्रातून नष्ट होणे ही मुक्ती आहे. आणि ही मुक्ती ही आत्मज्ञानाशिवाय होत नाही. मी कोण आहे समजल्यानंतर माझ्यात काही उरतच नाही. मी सगळ्यात आहे आणि सगळ्यात नाही, ही कुठेतरी एक भूमिका येते. अवघे विश्वची माझे घर ही काय ज्ञानेश्वरांची जी काही आहे ती तीच आहे. अवघे विश्वची माझे घर ऐसी जयाची मतिस्थिर किंबहुना चराचर आपणची जाहला, मीच आहे, अहम ब्रह्मास्मी. हे ज्ञान होतं, ते आहे आत्मज्ञान. आणि त्यानंतर तेही नष्ट होऊन या सगळ्या चक्रातून नष्ट होतो. हे जे संजीवन समाधी ज्ञानेश्वरांची आहे याचा अर्थ अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारे करतात. संजीवन काहीही सगळ्यात मोठं म्हणजे संजीवन असं समजतात. तसं असं ते एका तरी दत्तावतारांनी संजीवन समाधी घेतली आहे का हो? हे बघा, विचार करून पहा. श्रीपाद श्री वल्लभांनी काय संजीवन समाधी घेतली नाही. त्यांनी उलट सांगितले की मी पुन्हा अवतार घेणार आहे. त्यानंतर ते नरसिंह सरस्वती स्वरूपात आले. नरसिंह सरस्वतींनीही कुठे संजीवन समाधी घेतल्याचा कुठेही उल्लेख नाही आहे. ते त्या ठिकाणी गुप्त झाले असा उल्लेख आहे. ते गेले, त्यांनी समाधी घेतली का त्यांनी अजून काय केलं याचा कुठेही कसलाही उल्लेख नाही. पण तरीही आपण असं समजतो की संजीवन ही सर्वश्रेष्ठ आहे. हे का समजतो? कारण त्याला शरीर सोडण्याची, त्याला शरीराचीच आवश्यकता नसते. शरीर न धारण करता हे सगळे अवतारी पुरुष हे शरीर धारण करतात. तो राम असो, कृष्ण असो, अजून कोणी असो. दत्तावतारी तर अनेक आहेत ज्यांनी शरीर धारण केले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांनी धरीन शरीर धारण केलं आहे, नरसिंह सरस्वतींनी शरीर धारण केलं आहे. शरीराचं महत्त्व आहे, शरीराचं महत्त्व आपण बिलकुल कमी करत नाही आहे. परंतु त्या शरीराच्या महत्वा महत्वानंतर अशरीरी अवस्थेत जाणे. आज जर ज्ञानेश्वरांची समाधी आतून जाऊन तुम्ही बघितली तर ते शरीर जेव्हा केव्हा बावीसाव्या वर्षी त्यांनी समाधी घेतली त्याच अवस्थेत आजही जसंच्या तसं तुम्हाला मिळेल.
त्याला कुठल्या हवेची गरज नाही, त्याला पंचभूतांची गरज नाही, त्याला कसल्या अन्न पाण्याची गरज नाही. कारण तो जीवात्मा या ठिकाणी सहस्रारामध्ये अटकवलेला आहे. इथून आज्ञाचक्रातून जो जीव जातो ते इथून जाण्याऐवजी त्यांनी आणखीन वर नेऊन ठेवलेला आहे तो. त्यामुळे शरीर जसं तसं आहे. आणि आणखीन त्याचं जे काही वैशिष्ट्य आहे, संकल्प संकल्प केला तसं त्यांचं ते होऊ शकतं. ते तसं असूनही त्यांनी एकनाथ नाही मला हे मुळ्या टोचतात हे सांगण्याचं कसं काय केलं असेल, कधी विचार केला का तुम्ही? हा विचार करून पहा की एकनाथांनी त्यांनी सांगितलं, अरे मला या वृक्षा या मुळ्या टोचतायत तर तू येऊन त्या साफ कर. व स्वतः एकनाथ महाराज तिथे गेले आणि त्यांनी त्या वृक्षाच्या मुळ्या तिथून काढून टाकल्या. हे सगळं वाचतो आपण, ह्याच्यावर विचार करतो का? हा विचार केला पाहिजे. त्यामुळे आत्मज्ञानाचं प्र प्रमुख म्हणजे वास्तविक स्वरूप आपण ओळखलं पाहिजे. जगातल्या ज्या काही सगळ्या गोष्टी, नाती, यश हे सगळं क्षणिक आहे आणि हे आज ना उद्या नष्ट होणार आहे. तुम्ही घरं बांधा, हवेल्या बांधा, पैसा जमा करा, हे सगळं नष्ट होणार आहे. त्यामुळे नष्ट न होणारं जे आहे ते चिरंतन सुख आहे. हे घर बांधलं, काही काळात ते घर पडेल, काही काळात ते त्यापेक्षा अजून अधिक चांगलं घर असं बांधावं असं तुम्हाला वाटेल. ह्या कुठले या भुकेला काहीही कुठे अंत नाही आहे. अंत असणाऱ्या गोष्टी त्या कशाला मिळवायच्या? त्यामुळे अहंकारापासून जर मुक्ती हवी असेल तर आत्मज्ञान. मग मी म्हणजे कोण हे समजल्यानंतर त्या मीचा अहंकार तो मीच राहत नाही, तर मीचा अहंकार कुठला आला? आणि मग एक प्रकारची जी आंतरिक शक्ती उत्पन्न होते, आंतरिक शांती उत्पन्न होते, ही शांती तुम्हाला सुख दुःख यश अपयश आणि मान अपमान या सर्वांच्या वर घेऊन जाते. तसं म्हणलात तर हे अतिशय विचार प्रवर्तक आहे, विचार करायला शिकवणार आहे. त्यामुळे जीवनाचा जर खरा उद्दिष्ट समजलं की मी कशासाठी आलो, हे जग काय आहे, हे माझे नातेवाईक म्हणजे कोण आहेत, ज्या सृष्टीत मी राहतो ती सृष्टी म्हणजे काय आहे, ती कशी उत्पन्न झाली, मी कसा उत्पन्न झालो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधता आली पाहिजेत. त्यामुळे आत्मज्ञान ही एक प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया मग ध्यान, योग, आत्मचिंतन, सद्गुरूंचं मार्गदर्शन या अनेक मार्ग आहेत ते आत्मज्ञान होण्याचे. आणि खरा सद्गुरू असेल, मी खरा सद्गुरू हा शब्द वापरतोय, ज्याला स्वतःला आत्मज्ञान झालेलं आहे आणि शरीर हे केवळ नावापुरतं, काम करण्यापुरतं त्यांनी धारण केलेलं आहे, तो सद्गुरू.
त्यामुळे हे सगळे दृष्टिकोन जीवनाकडे, जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. तो दयाळू होतो, तो मायाळू होतो, तो कणवाळू होतो, तो सगळ्यांची माता होतो. अंती सद्गुरू रूप होणं आपलं जे ध्येय आहे यासाठीच आहे की आपल्याला त्या अवस्थेत जायचं आहे. आणि मग इथे सच्चित आनंद या अवस्थेत तो राहतो. सच्चित आनंद म्हणजे काय हो शेवटी? सच्चित आनंद ही एक आपल्या वेदांत तत्वज्ञानातली एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ही संकल्पना परब्रह्म किंवा अंतिम सत्याचं स्वरूप दाखवतं. अंतिम सत्य काय आहे तर सच्चित आनंद हे अंतिम सत्य आहे. आणि हे सत म्हणजे काय तर सत सत म्हणजे सत्य. हे सत आपल्याला समजलं पाहिजे. याचा अर्थ शाश्वत आहे, जे कधीही बदलत नाही ते सत. आणि चित्त म्हणजे काय की चेतना, ज्ञान, या गोष्टीचं ज्ञान होणं हे चित्त आहे. त्यामुळे चित्त ही ती शक्ती आहे जी अमर्याद आहे, ती सर्व व्यापी आहे. आणि मग आनंद या सगळ्यातून या दोन्ही जेव्हा आपल्याला समजतील तेव्हा एक असीम आनंद आतून उत्पन्न होतो. तिथे आतून बाहेरून खरं म्हणजे काही नाही आहे, पण त्या आनंदात तुम्ही डुबून जाता. थोडा एवढासा अनुभव घेऊन पहा तुम्ही त्या आनंदाचा, तुम्हाला या जगाच्या व्यवहारात यावंसच वाटणार नाही. असा तो आनंद आहे. भौतिक सुखापेक्षा तो प्रचंड प्रचंड सुखाचा आहे, तो आनंद आहे. त्यामुळे सच्चित आनंद म्हणजे जे असं अस्तित्व की जे चैतन्यमय आहे आणि ज्यात परम आनंद आहे ते सच्चित आनंद. त्यामुळे हे चालण्यासाठी साधक आपल्या मार्गावर जातो. मग तो ध्यानधारणा करतो, कोणी नाम घेतो, कोणी काय करतो, कोणी कर्म करतो. जे जे मार्ग ज्या ज्या गुरूंच्या ज्या ज्या पठडीला ते योग्य असतात त्या त्या पठडीमध्ये आपण जातो, त्या त्या पठडीप्रमाणे आपण मार्गक्रमण करतो. एकदा नदीत पडला की तो शेवटी समुद्राला जाणार आहे. मध्ये मध्ये कदाचित ती नदी कोरडी होईल, पण पुन्हा पाऊस पडेल, पुन्हा ती वाहायला लागेल आणि तुम्ही समुद्रात जाल. त्या हे एकदा पडणं, नदीत पडणं हे महत्त्वाचं आहे. आणि यासाठी काय करावं, शेवटी आपल्याला गुरुरूप व्हावं लागतं. आणि ती गुरुरूप होई असं आणि आमच्या महाराजांच्या आरतीत म्हटलेलं आहे. आणि ती गुरुरूप होई. पद्मनाभ स्वामी जे होऊन गेले त्यांच्या ह्याच्यात शेवटी म्हटलं की अंती गुरुरूप हो. प्रत्येक शिष्याचं हे ध्येय आहे की अंतिम मी गुरुरूप होईल, गुरुशी एकरूप होईल, मी आणि गुरु यात फरक राहणार नाही.
त्यामुळे गुरूंच्या गुणांना आणि ज्ञानाला आत्मसात केलं पाहिजे. नुसते गुरु आपले धोतर नेसतात, गुरु पगडी घालतात म्हणून मी जर धोतर नेसून पगडी घालेन, किंवा गुरु काय रोज काही उपासना करत नाही, तिकडे तिकडे फिरत असतात म्हणून मी पण इकडे तिकडे फिरतो, उपासना करत नाही, असं असेल तसं अंधानुकरण नाही. गुरुचे आतले जे गुण आहेत हे गुण तुम्हाला आत्मसात करायचे, ते गुण तुम्हाला त्या गुरुपर्यंत घेऊन जातील. त्यामुळे गुरूंच्या शिकवणीचं पालन करणं, गुरुरूप होण्याचा अर्थ हा आहे की गुरुच्या प्रत्येक आज्ञेचं शब्दशः पालन करणं, त्यांनी दिलेलं ज्ञान हे केवळ ऐकून न थांबता ते आपल्या आचरणात आणणं. थोडं बाहेर व्यवहार वेगळा आहे, अध्यात्म वेगळा आहे, असं असं पळवाट त्यात चालत नाही. अध्यात्म व्यवहार एकच आहे. हे अध्यात्म तुम्हाला बरोबर व्यवहार करायला शिकवेल. तुकारामाने व्यवहार केला, तुकारामाचंही कुटुंब होतं, बायका पोरं सगळं काय होते, ते काय त्यांनी व्यवहार सोडून त्यांच्या पो बायका पोरांचं पोट नाही भरलेलं, पण ते करता करता अध्यात्माला धरून ते त्यांचे सगळे व्यवहार होते. त्यामुळे गुरुंनी ज्याप्रमाणे दिलं की निस्वार्थ भावनेने जसे गुरु ज्ञान देतात तसे आपल्यामध्ये निस्वार्थ भावना उत्पन्न केली पाहिजे. आणि इतरांची सेवा करणं, सेवा ही फार मोठी आहे. केवळ गुरुचे हातपाय दाबणं ही सेवा नाही आहे. गुरुंनी जे सांगितलेलं उपदेश शब्दशः पालन करणं ही गुरुची सेवा आहे. त्यामुळे ज्ञानदान, गुरुनी गुरु कसा आपल्याकडे ज्ञान ठेवतो का दिलेलं? ठेवत नाही. तो तुम्हाला वाटतो, फुक्कट वाटतो, त्याचे पैसे नाही घेत. पंचवीस हजार द्या म्हणजे मी पहिली पाय पहिली स्टेप तुम्हाला सांगतो, पुढचे पंचवीस हजार द्या म्हणजे पुढची स्टेप सांगतो, मला भेटायचं आहे का मग पंचवीस हजार भरा, अमुक एक यावेळी माझ्या तिकडे या, असलं गुरु करत नाही. त्यामुळे शांत आणि स्थिर असं मन हे गुरुच्या मार्गावर चालून मिळवत आहेत. गुरुरूप होणं म्हणजे शिष्य स्वतःच्या सद्गुणाच्या आणि ज्ञानाने इतरांसाठी आदर्श बनतो. एखादं झाड स्वतःच्या बियाण्यापासून जसं अनेक झाडं उत्पन्न करतो, झाड उत्पन्न बिया बीशिवाय होत नाही. काही वेळा काडी लावून झाड होतं, तसं काय बी पेरून झाड होतं. झाड होण्याची प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया जर व्हायची असेल तर गुरुमय झालेला शिष्य हा त्याप्रमाणे असतो. तो वेगवेगळी मग एका बीपासून पन्नास बिया गुरु टाकतो, त्या पन्नास बियापासून पन्नास अत्यंत उत्पन्न श्रेष्ठ असे शिष्य उत्पन्न करण्याची ताकद त्या गुरुत असते. मग हे सगळं झाल्यानंतर आता ज्ञान मिळालं ठीक आहे, पण अज्ञान म्हणजे काय हे समजायला पाहिजे ना. अज्ञान समजलं तरच ज्ञान समजेल, नाही तर ज्ञान तरी कसं समजणार. अज्ञान म्हणजे ज्ञानाचा अभाव किंवा अंधश्रद्धा. येथे फार मोठं, कुठल्याच गुरुनी कधी अंधश्रद्धा ठेवा असं म्हटलेलं नाही. अनुभव घ्या. जसे योगमार्गामध्ये डायरेक्ट अनुभव असतात, तसं ज्ञा भक्तिमार्गामध्ये तसं नसतं. गुरु भक्तिमार्गामध्ये थोडं इनडायरेक्ट असतं. योगमार्ग हा बाप दाखवण्याचा साध्य करायचा आहे, पण म्हणून तो प्रचंड कठीणही आहे. त्याचे नियम प्रचंड आहेत, त्याचे खाण्यापिण्याचे त्याचे सगळेच नियम हे अत्यंत कठीण आहेत. त्यामुळे शक्यतो कोणी त्या योगमार्गाकडे न जाणं, कारण त्याला शरीर लायक लागतं. ते लायक शरीर नसेल तर योगमार्गात जाऊन काय उपयोग नाही, तुमचं नुकसानच होईल. म्हणून आध्यात्मिक ज्ञान आणि सामान्य ज्ञान अशी दोन भाग आहे. सामान्य ज्ञान हे व्यवहारासाठी उपयोग आहे, अध्यात आध्यात्मिक ज्ञान हे तुमची उन्नती करण्यासाठी उपयोग आहे. तर अहंकार अज्ञान असेल तर काय होतं? अज्ञान असेल तर तुमचा अहंकार वाढतो, तुमची आसक्ती वाढते, तुमचं दुःख वाढतं. कारण आसक्तीमुळे दुःख वाढतं. अमुक एक गोष्ट मला पाहिजे आहे, मग ती मला नाही मिळाली तर माझं दुःख वाढतं. त्या गोष्टीची आसक्ती असते मला. अमुक एक फलाणी या या प्रकारची गाडी, चार चाकी, अमुक ही गाडी असेल तरच म्हणून ती गाडी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तो दुःखातच राहतो. अरे अरे काय हे, एवढं माझे प्रयत्न आहेत, अजून मला ती मिळत नाही. एखादी स्त्री पाहिली, ती पाहिल्यानंतर ती मिळत नाही तोपर्यंत दुःख करणारे लोक असतात. तोपर्यंत हे सगळं दुःख हे किती काय काय गोष्टीवर अवलंबून आहे याचा विचार करा. आसक्तीमुळे हे सगळे दुःख उत्पन्न होतात. ही आसक्ती संपली तर ही दुःखही संपतील. त्यामुळे आत्मज्ञान केल्यामुळे अज्ञान दूर होतं आणि अज्ञान दूर केल्यामुळे या सगळ्यातून तुमची सुटका होईल. त्यामुळे आत्मज्ञान म्हणजे स्वतःला पूर्णपणे जाणून घेणं. एकदा जाणून घ्या तुम्ही कोण आहेत याचा अनुभव घ्या, आणि एकदा हे कोण आहेत हे ठरल्यानंतर त्याप्रमाणे आचरण करा. माझ्या गुरूंचं वाक्य मी नेहमी हे कित्येक वेळा सांगतो की मी तुझ्यात आहे तसं इतरांच्यात आहे हे समज, मला तिथे पाहण्याचा प्रयत्न कर. हे जिथे आलं तिथे ज्ञानाचा उगम सुरू झाला. उगम झाला म्हणजे मी ज्ञानी झालो असा त्याचा अर्थ नाही होत. उगमापासून मी हळूहळू मग माझ्या झऱ्याचा ओढा होतो, ओढ्याची नदी होते, नदीचा समुद्र होतो, अशा पायऱ्या पायऱ्यांनी मला जावं लागतं. ज्ञान हे असं काही एका दिवसात असं मिळत नाही. त्यामुळे आता परमेश्वरी तत्व आहे, हे परमेश्वरी तत्व मला ओळखलं पाहिजे. आत्मतत्व आणि परमेश्वरी तत्व हे एकच आहे. आत्मतत्व समजलं की परमेश्वर समजेल. परमेश्वर म्हणजे कोण? या सृष्टीचा कर्ताला आपण परमेश्वर म्हणतो. या सृष्टीत ज्या अनेक घटना प्रचंड घडत असतात त्या प्रत्येक घटनेच्या मागे तो असतो असं आपण समजतो. परंतु ज्याला अहम ब्रह्मास्मीचं ज्ञान झालेलं आहे तो स्वतःच परमेश्वर बनतो.
हे जे अनेक सत्पुरुष सांगतात पहा, मी म्हणजेच राम, मी म्हणजेच कृष्ण, या त्यांच्या वाक्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. मी म्हणजेच राम, मी म्हणजेच कृष्ण म्हणजे ते काय प्रत्यक्ष कृष्णाचं शरीर त्यांनी धारण केलं होतं असं त्याचं होत नाही. त्या अवस्था आहेत, या अवस्थेचा त्यांना अनुभव आहे. म्हणून मी मी राम, मी श्रीकृष्ण हे सगळं ते जे म्हणतात ते त्यासाठी आहे. मग आता तुम्ही सृष्टीकडे असं थोडंसं छान लक्ष देऊन पहा. सकाळी उठते पहाट कशी होते, झुंजू मुंजू कसं होते, हळूहळू कसे पक्षी जागृत होतात, की वनस्पती कशा होतात, त्यात एका काळ्या मातीमध्ये हिरव्या, लाल, निळ्या वेगवेगळ्या रंगाची फुलं कशी उत्पन्न होतात, त्यात पांढरी फुलं उत्पन्न होतात, त्यात अनेक प्रकारचे गुण उत्पन्न होतात, अनेक प्रकारचे वास उत्पन्न होतात. हे कसं झालं हो? हे करण्यासाठी जी कोणती शक्ती असते त्याला आपण परमेश्वर म्हणतो. तेव्हा हे सगळं परमेश्वर हा आजूबाजूला पसरलेला आहे. अनेक दानी माणसं आपल्याला दिसतात, अनेक शूर माणसं आपल्याला दिसतात, अनेक ऋषीमुनी आपल्याला दिसतात, अनेक उत्तम गुरु असणारे लोक आपल्याला दिसतात. तेव्हा हे कुणामुळे उत्पन्न झालं? या अर्थी कोणीतरी एक शक्ती असली पाहिजे, ती हे सगळं करते आहे आणि ती शक्ती करते आहे म्हणून हे सगळं चालू आहे, याचा तुम्हाला अनुभव येतो. तो अनुभव <clears throat> हा <clears throat> परमेश्वरी तत्व असण्याचा अनुभव आहे. तो हा अनुभव तुम्ही घेतला पाहिजे. या प्रत्येक गोष्टीबद्दल तुमच्या मनात कृत कृतज्ञता पाहिजे. मला जे दोन वेळा जेवायला मिळते, माझ्या हातात छप्पर आहे, मग ते पत्र्याचं असलं असे ना का अजून कसलं सिमेंट कॉन्क्रीटचं असे ना का अजून कशाचं असे ना, शेवटी सगळ्यांना शेवटी आकाशाचं छप्पर आहेच ना हो. हे जे छप्पर आहे, हे छप्पर ज्यांनी मला दिलं, दोन वेळ ज्यांनी एक वेळा अर्ध्या वेळा ज्या काही जे माझं शरीर चालण्यासाठी शक्ती उत्पन्न होण्यासाठी त्यांनी जे काही अन्न मला दिलं, तो परमेश्वर, त्याच्याप्रती मी कृतज्ञ असलं पाहिजे. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर नवीन एक दिवस मला येतो, नवीन सूर्योदय होतो. सूर्य तोच असतो, पण तो काल गुप्त झालेला असतो पश्चिमेला, तो आज पुन्हा पूर्वेकडे येतो. सृष्टीत काय अनेक अशी अशी काय काही एक एक चमत्कार आहे तो सृष्टीमध्ये. साधा तुमच्या शरीरात आज जाऊन पहा, दात दिले, बत्तीस दात दिले तुम्हाला चावायला, नाकाने श्वास घेऊन ते आज श्वास कसा जातो, त्या फुफ्फुसात कसं होतं, रक्त कसं शुद्ध होतं, अशुद्ध रक्त कसं बाहेर येतं, हे एक एक जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. शरीराची इतकी रचना विभिन्न आणि हा सगळा चालवणारा मेंदू या ठिकाणी आहे. इथून सगळ्या रक्तवाहिन्या वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्या प्राणवायू घेऊन जातात, त्या अशुद्ध हवा सगळी परत आणतात आणि हे सगळं जगडव्याळ असं शरीराचं आतलं जे काही चालू आहे, लाखो कोट्यावधी सेल आहेत या शरीरामध्ये, हे सगळे एक एकजूट होऊन एक प्रकारे होऊन सगळे काम करतात. तशी ही सृष्टी आहे. थोडं जरा सृष्टीकडे पहा, आत पहा, म्हणजे बाहेर पाहण्याची शक्ती तुम्हाला येईल. नमस्कार.